दिग्रस नगर परिषद हद्दीत जनावरांमुळे वाहतुकीस अडथळा मोकाट जनावरांमुळे जीवित हानी झाल्यास याला नेमकं जबाबदार कोण मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी नगर परिषद दिग्रस अपयशी ठरल्याचे विदारक चित्र निर्माण झाले दिग्रस शहरामध्ये मागील कित्येक महिन्यांपासून मोकाट जनावरांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात झालाय शिवाजी महाराज चौक दिग्रस येथील लाठीवाला पेट्रोल पंप ते तहसील कार्यालय व न्याय मंदिर दिग्ग्रस तसेच मल्लिकार्जुन महादेव संस्थान पुलाच्या रस्त्याने मोठ्या प्रमाणात मोकट जनावरांचा वावर असल्यामुळे शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनीसह नागरिकांची मोठी रेलसेल असते आणि याच ठिकाणी मोकट जनावरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट असल्यामुळे नागरिकांना ये जा करण्याकरिता नाहक त्रास सहन करावा लागत आहे शेकडो मोकट जनावरांमुळे जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे मोकाट जनावरांमुळे जीवित हानी झाल्यास याला नेमकं जबाबदार कोण राहील असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे मोकाट जनावरांचा तगडा बंदोबस्त करण्याची मागणी दिग्रस शहरातील नागरिकांनी केली आहे बीर रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर